नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, हो, नवीन वर्षही लागलं, त्यातील जानेवारी महिना हा देखील त्या ठिकाणी संपत आलेला आहे. आता येणार आहे तो म्हणजे फेब्रुवारी महिना आणि या महिन्यात जर का तुम्ही पिकांचं योग्य नियोजन आणि व्यवस्थापन जर का केलं तर तुम्हाला भरघोस नफा या महिन्यामध्ये त्या ठिकाणी मिळू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चार ते पाच अशी जबरदस्त पिकं सांगणार आहे, ज्याची लागवड जर तुम्ही फेब्रुवारी महिन्यात जर केली तर तुम्हाला प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी नफा भेटू शकतो. याशिवाय या पिकांना बाजारभाव देखील त्या ठिकाणी चांगला मिळतो, त्यामुळे हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच जर तुम्ही आला जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील. शेतकरी मित्रांनो, यातील सर्वात महत्त्वाचं पहिलं जे काय पीक आहे ते म्हणजे वाटाणा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाटाणा या पिकाची लागवड तुम्ही करू शकता. आता याची लागवड जर केली तर पंचेचाळीस दिवसांमध्ये हे पीक त्या ठिकाणी काढायला येतं. याची काढणी पंचेचाळीस दिवसामध्ये त्या ठिकाणी सुरू होते. साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो या ठिकाणी याला भाव भेटत असतो आणि पुढचे दोन तीन महिने जे काय आहे ते याला बाजारभाव राहण्याची चांगली त्या ठिकाणी शक्यता असते, कारण उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी वाटाण्याचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी असतं. आता यानंतरचं जे काय पीक आहे शेतकरी मित्र हो, ते म्हणजे आहे कोथिंबीर. आता कोथिंबीर हे जे काय पीक आहे तर कोथिंबीरला यायला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुमची कोथिंबीर त्या ठिकाणी येत असते. सध्याचं जे काय वातावरण आहे ते कोथिंबीर बाबतीत सध्याचं कोथिंबीरला बाजारभाव हे त्या ठिकाणी कमी आहे, पण भविष्यात म्हणजे अजून एक दोन महिन्यांनी हे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात. म्हणजे ज्यावेळेस तुमची कोथिंबीर काढायला येईल त्यावेळेस तुमची बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकता. तुम्ही आता जर कोथिंबीर जर लावली तर भविष्यात तुम्हाला चांगला नफा त्या ठिकाणी भेटू शकतो. आता कोथिंबीरला लागवडीसाठी किंवा त्याच्या काढणीसाठी एकंदरीत एवढा खर्च त्या ठिकाणी येत नाही. आता तिसरं जे काय पीक आहे ते आहे शेवगा. तर शेवगा हे जे काय पीक आहे याला तयार होण्यासाठी साधारणतः वर्षभराचा कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो. शेवग्याचा जर तुम्ही आत्ताचा बाजारभाव जर पाहिला तर दीडशे ते दोनशे रुपये प्रति किलो हा त्याचा आत्ताचा बाजारभाव ग्रामीण भागामध्ये आहे. शहरी भागात जर तुम्ही पाहिलं तर साधारणतः अडीचशे तीनशे रुपये किलोपेक्षा जास्त बाजारभाव त्या ठिकाणी भेटत असतो. आता हे जे काय शेवगा हे जे काय पीक आहे हे बहुवार्षिक पीक म्हणजे दोन तीन वर्ष चालणारं हे जे काय पीक आहे. तुम्ही योग्य प्रमाणामध्ये या याची छाटणी जर का केली किंवा याचं नियोजन जर का केलं, व्यवस्थापन जर का केलं तर जास्तीत जास्त उत्पादन या शेवग्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी भेटू शकतं. शेतकरी मित्रांनो, याच्या पुढचं जे काय पीक आहे ते म्हणजे काकडी. आता काकडी आणि उन्हाळा हे समीकरण काही नवं नाही. तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी काकडी या पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकता. जर तुम्ही फेब्रुवारीमध्ये जर लागवड जर केली तर तुम्हाला भरघोस अशा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उत्पादन आणि नफा हा देखील भेटू शकतो. आता उन्हाळ्यामध्ये जे काय याचा बाजारभाव असतो तो साधारणतः वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलोच्या दरम्यान त्या ठिकाणी राहत असतो. आता साधारणतः एकरी जर आपण जर तीस ते चाळीस टन एवढं जर उत्पादन जर आपल्याला जर भेटत असेल शेवटपर्यंत तर साधारणतः तुम्हाला याच्यामध्ये पाच ते सहा लाख रुपये त्या ठिकाणी भेटू शकतात. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये काकडीला सर्वात जास्त त्या ठिकाणी मागणी असते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी जर का तुम्ही याची जर लागवड जर केली तर तुम्हाला प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी नफा भेटू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, यापुढचं जे काय पीक आहे ते म्हणजे उन्हाळा कांद्याची लागवड. सध्याच्या काळामध्ये तुम्ही जर पाहिलं आता तर साधारणतः उन्हाळा कांद्याची लागवड त्या ठिकाणी सुरू आहे. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रति एकर जे काय आहे ते साधारणतः पंधरा ते वीस टन एवढा माल त्या ठिकाणी कांद्याचा निघू शकतो. आता जरी बाजार बा भाव जरी नाही भेटला तर दिवाळीपर्यंत तुम्ही जर ह्या कांद्याची साठवण जर केली आणि जर बाजारभाव जर पुढं भविष्यात जर वाढला तर तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नफा मिळू शकतो. आता सध्याचा बाजारभाव जो काय आहे तो साधारणतः वीस रुपये ते तीस रुपयाच्या दरम्यान जो तुम्हाला आहे. हा बाजारभाव जर त्या ठिकाणी मे किंवा जूनपर्यंत जर टिकला तरी देखील तुम्हाला या पिकामधून त्या ठिकाणी नफा त्या ठिकाणी भेटू शकतो. आता यानंतरचं जे काय पीक आहे आणि उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त पॉप्युलर असणारे जे काय पीक आहे ते म्हणजे टरबूज आणि त्या ठिकाणी कलिंगड. शेतकरी मित्रांनो, आता कलिंगडाची जर गोष्ट जर सांगायची झाली तर इथून पाठीमागं कलिंगडाच्या भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी लागवड झालेली आहे. आता याच्या नफ्याबाबत किंवा याच्या बाजारभावाबाबत आपल्याला या ठिकाणी शाश्वती काही देता येणार नाही, कारण लागवडच फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे भविष्यात याला बाजारभाव मिळेल का नाही याची त्या ठिकाणी आपल्याला अजिबात त्या ठिकाणी खात्री नाही. पण खरबूज हे जे काय पीक आहे या पिकाची लागवड त्या ठिकाणी फार कमी प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे भविष्यात हा बाजारभाव तुम्हाला त्या ठिकाणी भेटू शकतो. जर का कलिंगड आणि खरबूज जर तुम्ही जर लावलं तर साधारणतः तुम्हाला एकरी त्या ठिकाणी चार ते पाच लाख रुपये त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी भेटू शकतात. मग क खर्च वगैरे जर का तुम्ही जर त्याच्यामधून मायनस जर केला तर तुम्हाला साधारणतः दोन ते अडीच किंवा तीन लाख रुपये त्या ठिकाणी तुम्हाला शिल्लक त्या ठिकाणी राहू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा पिकांची योग्य निवड आणि योग्य लागवड जर तुम्ही जर केली तर तुम्हाला चांगला नफा त्या ठिकाणी भेटू शकतो. मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती व्हॉट्सअप थ्रू जास्तीत जास्त त्या ठिकाणी पोहोचवा. तुम्ही अजून कुठल्या पिकाचं या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये नियोजन करू शकता कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओसह एका नवीन विषयासह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.